नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. इंडियन बँकेमध्ये मित्रांनो अप्रेंटिसशिप पदासाठी जागा निघालेली आहेत. टोटल नंबर ऑफ वॅकन्सीचा विचार केला तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही पंधराशे जागा आहेत मित्रांनो, खूप जास्त जागा आहेत. तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तुमचा आत्ताच ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या मुलांनी तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे, कारण खूप काही तुम्हाला या अप्रेंटिसशिप मध्ये शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही अशा बँकेमध्ये जर अप्रेंटिसशिप करताय तर तुम्हाला पुढे जाऊन चांगल्या प्रकारची नोकरीही मिळू शकणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता स्टेट दिलेले आहे आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश. तर आता आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत ते बघायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही अडुसष्ट जागा या फक्त महाराष्ट्रासाठी असणार आहेत मित्रांनो. तर खूप चांगल्या जागा आहेत, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. कास्टनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एज लिमिट किती असणार आहे तर मिनिमम ट्वेंटी इयर्स वयाची मर्यादा दिलेली आहे, मॅक्झिमम अठ्ठावीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. कास्टनुसार या ठिकाणी एज रिलॅक्सेशन सुद्धा असणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन कोणत्याही शाखेतलं जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी पर्सेंटेजचा क्रायटेरिया त्यांनी दिलेला नाहीये. एज रिलॅक्सेशन बघू शकता तुम्ही शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब साठी पाच वर्ष, other backward caste non criminal जर असेल तुमच्याकडे तर तीन वर्ष, पीडब्ल्यूबीडी कॅटेगरीसाठी दहा वर्ष. प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे तर ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. या ठिकाणी मल्टिपल चॉईस क्वेश्चन विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये सब्जेक्ट तुम्ही बघू शकता रिझनिंग ॲप्टिट्यूड असणार आहे. पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहे. कम्प्युटर नॉलेज असणार आहे, दहा दहा क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहे. इंग्लिश लँग्वेज असणार आहे, त्याचबरोबर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे. General awareness with special reference to banking industry मधला विचारला जाणार आहे. पंचवीस क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहे. तर असे शंभर क्वेश्चन शंभर मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहे. साठ मिनिटाचा या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पेपर हा मराठीमध्ये या ठिकाणी देऊ शकणार आहात मित्रांनो. तर या ठिकाणी स्टायपेंड किती दिला जाणार आहे तर मेट्रो सिटीज आणि rural cities, semi urban branches यानुसार या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. मित्रांनो बारा ते पंधरा हजारापर्यंत या ठिकाणी सॅलरी असणार आहे. जसं तुम्ही ज्या लोकेशनला राहतात, जर रुरल एरिया असेल तर कमी सॅलरी दिली जाणार आहे. त्याचबरोबर मेट्रो सिटी असेल तर या ठिकाणी पंधरा हजारापर्यंत सॅलरी या ठिकाणी दिली जाणार आहे. ट्रेनिंग पिरियड कधीपर्यंत असणार आहे तर बारा महिन्यांचा हे या ठिकाणी ट्रेनिंग पिरियड असणार आहे. अप्रेंटिसशिपचा या ठिकाणी कालावधी हा बारा महिन्यांचा असणार आहे. ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे तर जनरल, ओबीसी, ईडब्ल्यूएस कॅन्डिडेटसाठी आठशे रुपये, S C, S T, P W D कॅन्डिडेटसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये या ठिकाणी फीस आकारलेली आहे.
How to apply, तुम्हाला कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे? तर सर्वप्रथम तुम्हाला ऍप्लिकेशन रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर पेमेंट ऑफ फीज या ठिकाणी पेड करायची आहे. त्यानंतर फोटोग्राफ सिग्नेचर तुमचे या ठिकाणी लेफ्ट थंब इम्प्रेशन या ठिकाणी, त्याचबरोबर हँड रायटिंग डिक्लेरेशन या ठिकाणी तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचं आहे. तर फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे मित्रांनो, सात आठ दोन हजार पंचवीस आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत आजपासूनच, म्हणजे अठरा सात दोन हजार पंचवीस पासूनच ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करा. एक्झाम सेंटर कुठे असणार आहेत? तर या ठिकाणी आता आपल्याला महाराष्ट्रासाठी बघायचं आहे. तर महाराष्ट्रामध्ये बघू शकता तुम्ही छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, M M R region, Nagpur, Pune, Nashik, Jalgaon, Amravati, Ahilyanagar या सगळ्याच ठिकाणी मित्रांनो एक्झाम तुम्ही देऊ शकणार आहे. आणि त्यानंतर जॉब लोकेशन सुद्धा तुम्हाला तुमच्या लोकेशन नुसारच मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी अप्लाय करायला काही हरकत नाहीये.